आज आज चोवीस दोन दोन हजार पंचवीस वार सोमवार, ठीक हा बारा वाजता मोर्चा लातूर बाबासाहेब आंबेडकर ह्या पार्कपासून ते कलेक्टर ऑफिस लातूर जिल्हा परिषद या ठिकाणी प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा हा मोर्चा भव्य असा बेधडक मोर्चा निघत आहे. ह्या मोर्चाचा उद्देश असा आहे की गेली पाच महिन्याखाली जे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांनी त्यांना एक रोजगार म्हणून एक काम दिलं होतं, त्यांना हा रोजगार घेतलं होतं. असे एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांना त्यांना रोजगार दिला होता. काही विद्यार्थी काही विद्यार्थी शाळेवर, जिल्हा परिषद संस्थेवर, ग्रामसेवक पंचायत ऑफिसला, तलाठी ऑफिसला एक त्यांनी कार्य केलेलं आहे. ह्या कार्यामध्ये आता सहा महिन्याचा त्यांचा कालावधी संपला आहे. त्यांचा एकच उद्देश आहे की आता साहेब आम्ही सहा महिने काम केलं आहे, तर यापुढे आमचा कार्यकाळ वाढला पाहिजे. आता सहा महिन्यानंतर आम्ही काम केल्यानंतर यापुढे आम्ही सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचं? आम्ही घरी बसून राहायचं का? आम्हाला तुम्ही जे मानधन देत आहेत, जे तुम्ही आम्हाला मानधन देत आहेत त्या मानधनामध्ये आम्ही समानधारक आहेत, दहा हजार आहेत, पण एवढाच की आमचा कालावधी वाढून दिला पाहिजे, कालावधी वाढून दिला पाहिजे. हा इथल्या मोर्चात आलेल्या सर्व प्रश्नार्थी विद्यार्थ्यांचं प्रश्न आहे की आम्हाला कायमस्वरूपी नाही केलं तर जमेल, पण आम्हाला आहे त्या स्थितीमध्ये आम्हाला आमचा कालावधी कमी करू नका, आम्हाला ह्या रोजगारामधून काढून टाकू नका. हा असा ह्या सर्व मोर्चात आलेल्या सर्वांचा एक प्रश्न आहे सरकारला की सरकार, एकनाथ शिंदे साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना विनंती आहे की साहेब आता आम्ही गेली सहा महिने काम करत आहात, आता सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचं? आता तुम्ही आमच्या पोटावर आता तुम्ही रोजगार देत आहेत का? तुम्ही रोजगार देऊन आम्हाला परत पुन्हा बेरोजगार केला आहे का? असा हा सर्व मोर्चात आलेल्या सर्वांचा सहभागाचा विचार आहे.
मान्य मान्य आपला कार्यकाल
आपला जे कार्यकाळ आहे त्यांचा वाढून दिला पाहिजे. ह्या शासनाला त्यांचं एक विनंती आहे, ह्या मोर्चातून ते संबोधत आहेत की आम्हाला कार्यकाळ जेवढा आमचा आहे तुम्ही एवढा वाढून द्यावा, मान्य करून द्यावं. आणि ह्या सर्व प्रश्नार्थी विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या पोटावर तुम्ही पाय देण्यापेक्षा त्यांना कसं जीवन करता येईल असं एक जर समजा तुम्ही जर काय एखाद्या दोन तीन प्रश्नार्थी विद्यार्थ्यांनी जर आत्महत्या केली, तुम्ही जर पर तुम्ही परमनंट गेलं नाही तर त्यांनी पुन्हा तुम्ही आत्महत्या करून काय उपयोग होणार? तुम्ही जर पुन्हा काय म्हणताल आम्ही आम्ही देणार होतो, मग जोपर्यंत ते आहेत व्यक्ती जिवंत आहेत त्यांना तुम्ही आहेत त्याशिवाय तुम्ही त्यांना काहीतरी मदत करायची असते, त्यांचं आयुष्य बदलायचं असतं. ही आज सरकारला विनंती आहे. आपण ह्या मोर्चाच्या उद्देशाने एक सर्व ह्या प्रश्नार्थी विद्यार्थ्यांची विनंती आहे आपण सर्वांना आपण कायमस्वरूपी त्यांचा कालावधी वाढून दिला पाहिजे. हे सर्व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत. मी मुंडे.